नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शिक्षक भरतीच्या संदर्भामध्ये सध्या प्राधान्यक्रम देणे सुरू आहे, प्राधान्यक्रम लॉक करणे सुरू आहे आणि विद्यार्थी म्हणजे आपल्या शिक्षकांना बऱ्याच ठिकाणी अडचणी येत आहे प्राधान्यक्रम देत असताना की मी देऊ की नको देऊ. तर या संदर्भामध्ये मी अगोदरही व्हिडिओ बनवले आहे, परंतु सातत्याने प्रश्न चालू आहेत, तर त्यामुळे काही अतिशय महत्त्वाच्या विषयांवर मी बोलणार आहे. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बघा मित्रांनो, सध्या आता मी मागचा एक व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही पाहिला नसेल तर जाऊन अगोदर बघा की सेमी इंग्रजी शाळांवर मराठी माध्यमाच्या शिक्षकांना प्राधान्यक्रम देण्याची संधी मिळणार आहे असे हायकोर्टाचे आदेश आहे. आता या संदर्भामध्ये पुढे काय स्टेप आहे, म्हणजे कुणा कुणाला ही संधी मिळणार आहे, कुणाला मिळणार नाही, काय गोष्टी घडणार आहे, आता या गोष्टी आपल्याला आयुक्त कार्यालयामधून सूचना येणं गरजेचं आहे. परंतु सध्या आता काय सुरू आहे, सध्या प्राधान्यक्रम विद्यार्थ्यांचे जनरेट झालेले आहेत आणि प्राधान्यक्रम लॉक करण्यासाठी बारा तारीख अंतिम दिलेली आहे. प्राधान्यक्रम असाइन, जेवढे प्राधान्यक्रम मिळालेले आहे असाइन करून ठेवा आणि त्याचबरोबर तुमचे जे काही क्रम लावून ठेवा पुढचे आदेश येईपर्यंत. आता बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की मॅडम आमचा ग्रॅज्युएशनला म्हणजे बी ए केलेला असेल तर जे काही आहे तुमचं, तर तिथे बरेचसे सब्जेक्ट होते, म्हणजे बी ए केलेले मुख्य एक विषय होता, त्याचबरोबर समजा इंग्रजी, इंग्रजी बरोबर बऱ्यापैकी विषय होते बऱ्याच जणांचे. तर मी तुम्हाला म्हणजे खूपदा मेसेजमध्ये कमेंट्समध्ये रिप्लाय दिले आहे की तुमचे जे मुख्य विषय आहेत ना मित्रांनो, ते तुम्ही त्याचे प्राधान्यक्रम द्या. बऱ्याच जणांनी सांगितलं ग्रॅज्युएशनला पाच पाच विषय होते, तर मग तुम्हाला एवढे प्राधान्यक्रम म्हणजे एवढ्या सगळ्यांचे प्राधान्यक्रम आले असतील तरी तुम्ही देऊ नका. किंवा तुमचा एक मुख्य विषय होता आणि समजा एक जो विषय होता त्यामध्ये पाच पेपर एका विषयाचे झाले आणि एक पेपर फक्त एखाद्या लँग्वेजचा किंवा दुसरा झालेला असेल, तर त्या एका विषयाचे देखील तुम्हाला प्राधान्यक्रम आलेले आहेत, तर ते देऊ नका. कारण की कसं आहे, तुमचा मेन सब्जेक्ट तो नाहीये. सिम तुमचे दोन सब्जेक्ट आहेत, समजा लँग्वेज आहे, समाजशास्त्र आहे, इक्वली आहे, तर दोन्ही विषय तुमचे मुख्य आहेत, त्यामुळे तुम्ही दोन्ही विषयाचे प्राधान्यक्रम देऊ शकता. समाजशास्त्राचे प्राधान्यक्रम तुम्हाला आले असतील तुम्ही देऊ शकता, परंतु समाजशास्त्रामध्ये पर्टिक्युलर कॅटेगरी म्हणजे पर्टिक्युलर हिस्ट्री, जिओग्राफी किंवा इकॉनॉमिक्स, पॉलिटिकल सायन्स जे काही आहे ते प्राधान्यक्रम असतील तर ते मग त्याच विषयाच्या विद्यार्थ्याने दिले पाहिजे. म्हणजे हिस्ट्री असेल तर ग्रॅज्युएशनला हिस्ट्री पाहिजे. तुमची ग्रॅज्युएशनला आहे हिंदी आणि जिओग्राफी आणि हिस्ट्रीचा प्राधान्यक्रम आला, मग तुम्ही विचारता की मॅडम मी देऊ का समाजशास्त्रामध्ये येतो, तर तो देऊ नका. याच्यामुळे काय होईल, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये प्रॉब्लेम होईल. भरपूर प्राधान्यक्रम आलेले आहे मित्रांनो, नेमकं तुमचं त्याच्यावर सिलेक्शन होईल. आणि मी देऊ नका यासाठी म्हणते, म्हणजे ते तुम्ही तुमच्या रिस्कवर देऊ शकता. मी बऱ्याच जणांना रिप्लाय देत असते. कसं आहे, आता तुम्हाला माहिती आहे की शिक्षक भरतीचा पुन्हा टप्पा होणार आहे, सांगितलं जात आहे होणार आहे, कारण साधन व्यक्तीचे चार हजार पदं फ्रीज करून ठेवलेले आहे, त्याच्यावर निकाल येईल. त्याचबरोबर काही ज्या नगरपालिका, महानगरपालिका आणि ज्या काही जिल्हा परिषदांमधल्या पण काही आहेत, पी सी एम सी आहे, बऱ्याच आहेत की ज्यांच्या जाहिराती आलेल्या नाही, स्वामीची आलेली नाही आहे, तर या जाहिराती येणार आहेत, तर सेकंड टप्पा होणार आहे. तुम्ही असे काही प्राधान्यक्रम देऊ देऊन सिलेक्शन घेऊन तिथं तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये बाद झाल्यानंतर दुसऱ्या फेजमध्ये तुम्हाला संधी मिळणार नाही. आता दुसऱ्या टप्प्यामध्ये संधी कोणाला मिळेल, तर ज्यांनी या टप्प्यामध्ये प्राधान्यक्रमच भरले नाहीयेत त्यांना दुसऱ्या टप्प्यामध्ये डिरेक्टली संधी मिळणार आहे. त्याचबरोबर ज्यांनी प्राधान्यक्रम भरलेले आहे परंतु ज्यांचा नंबरच लागला नाही त्यांना दुसऱ्या टप्प्यामध्ये पुन्हा संधी मिळणार आहे. ज्यांनी प्राधान्यक्रम भरले आहेत, ज्यांचं सिलेक्शन झालं आहे, मग तुमचं ज्या खालच्या वर्गासाठी सिलेक्शन झालं आहे त्यापेक्षा वरच्या वर्गासाठी तुम्हाला संधी मिळणार आहे. परंतु तुमचं ज्या ठिकाणी सिलेक्शन झालं त्याच्यावरच संधी मिळणार आहे, त्याच्या खाली खालच्या वर्गासाठी संधी मिळणार नाही. त्यांनी असं द्यायला पाहिजे होतं कदाचित, जर एक ते पाचला जर सिलेक्शन झालं तर सहा ते आठ, नऊ ते दहा जर तुम्ही इलिजिबल असाल तर तिथं संधी मिळेल. पण जर सहा ते आठला झालं आणि नंतर पुन्हा एक ते पाचच्या जागा आल्या तर तिथं संधी मिळणार नाहीये बहुतेक, कारण त्याच्या संदर्भामध्ये कुठंच दिलेलं नाही. त्यांनी सांगितलं की जो काही आहे ते वरच्या वर्गासाठी, मग सहा ते आठसाठी किंवा अकरावी बारावीसाठी झालं तर मग खालच्या वर्गांना संधी नाही. पण शक्यतो कसं असतं की वरचा वर्ग मिळाल्यानंतर कुणाला खालचा वर्ग नको असतो. फक्त एक ते पाच आणि सहा ते आठमध्ये अशा गोष्टी होऊ शकतात की एक ते पाच सहा ते आठला झालं दूर आणि पुन्हा एक ते पाचला नेक्स्ट टाइम जवळ होण्यासाठी संधी मिळू शकते. परंतु त्यांनी सांगितलेले तुमच्या जिथे सिलेक्शन होईल त्याच्यावरच्या टप्प्यासाठी तुमचं तुम्हाला तुम्ही इलिजिबल असाल सेकंड फेजसाठी, दुसऱ्या टप्प्यासाठी. आता दुसरा टप्पा सांगितला जातोय पण इतक्या सहज आणि इतक्या लवकर तरी नक्कीच होणार नाही, कारण की पहिलाच व्हायला थोडासा उशीर लागत आहे. आता दिसेल म्हणजे याच महिन्यामध्ये जर नियुक्त्या मिळत असेल तर चांगली गोष्ट आहे, मग दुसराही होईल एप्रिल एप्रिल मे मध्ये होऊन जाईल. परंतु त्याची शंभर टक्के खात्री नाहीये की लगेच होईल की नाही होईल, कारण गोष्टी कशा आहेत तुम्हाला माहिती आहे. आता ज्यांचं एका विषयामध्ये एका विषयामध्ये ग्रॅज्युएशन आहे, लँग्वेजेसमध्ये सांगते, समजा मराठी विषयामध्ये तुमचं ग्रॅज्युएशन पूर्ण आहे, मग कॉम्प्लिमेंटरी तुमचा एकच सब्जेक्ट इंग्रजी असेल तर इंग्रजीचे प्राधान्यक्रम तुम्ही देऊ नका, कारण तुमचं मराठीमध्ये ग्रॅज्युएशन पूर्ण आहे. हे या गोष्टी थोड्याशा समजून घ्या, कारण या गोष्टी जर तुम्ही तुम्हाला असं वाटत असेल की आम्हाला प्राधान्यक्रम आले आहेत आणि आम्ही का देऊ नये, तर मित्रांनो तुम्हाला या गोष्टीसाठी नंतर प्रॉब्लेम असा होईल की तुमचं सिलेक्शन तर होईल, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये बाद होणार आणि सेकंड राऊंडला पण संधी मिळणार नाही. तर यासाठी सांगत आहे. आता मी तुम्हाला खूपदा ह्या म्हणजे मागच्या दोन तीन व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे की बऱ्याच जणांना ना इंग्रजी आणि समजा हिस्ट्री आणि इंग्रजी सब्जेक्ट आहे, मग हिंदीचे पण आलेले आणि कोणाला मराठीचे पण आले, काही रेअर याच्यामध्ये असं झालेलं आहे. मग त्यांच्या सेकंड इयरला वगैरे असतील किंवा त्यांनी मग ते फॉर्म फिल करताना टाकले असतील किंवा काही गोष्टी तर झालं असेल ना, तर आपल्याला कळतं की मी इथे इलिजिबल नाही आहे, मला इथले प्राधान्यक्रम द्यायचे नाहीत. या थोड्याशा गोष्टी मित्रांनो थोड्याशा याच्यामध्ये ठेवा. आता बी सी ए वाले जे आहेत ना ते विचारतायत, तर त्यांना मित्रांनो सहा ते आठचे प्राधान्यक्रम येणार नाही. तुमचं जर डी एड असेल तर तुम्हाला त्याचे प्राधान्यक्रम येतील, पण तो ग्रॅज्युएशनच्या सब्जेक्टनुसार प्राधान्यक्रम येतात, बी एडच्या मेथडनुसार प्राधान्यक्रम येत नाही.
ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशनच्या सब्जेक्टनुसार प्राधान्यक्रम येतात. आता तुमचं बी एला बी एला वेगळा सब्जेक्ट आहे, नियम आहे, तुम्ही वेगळ्याच याच्यातून गेला, शक्यतो असं नाही आहे पण काही जणांचं आहे. मग तुम्हाला सहा ते आठसाठी मित्रांनो बी एच्या सब्जेक्टनुसार येतील, नऊ त्यानंतर तुमचा अकरावी बारावीला एम एच्या सब्जेक्टनुसार येतील. तसे आले असतील तुम्हाला माहिती आहे, तुम्ही विचारताना डायरेक्ट प्रश्न विचारता, त्यामुळे तुम्हाला तो सहा ते आठला आला की नववी अकरावी बारावीला आला, सहा ते आठ किंवा सहा ते दहाला आला की अकरावी बारावीला आला हे आमच्यासारख्यांना कळत नाही. त्यामुळे तुम्हाला कळायला असेल की मॅडम मला हा पण आला तो पण आला, पण बघा ना तुम्ही जर तुम्हाला इकडे हिंदी आलाय तिकडे मराठी आला, पण तो सहा ते आठला आलाय, सहा ते दहाला आलाय की अकरावी बारावीला आलाय. जर अकरावी बारावीला आला असेल तो ओके, कारण की त्यामध्ये तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन आहे. तो सहावी ते दहावीला आला असेल तर मग इकडे ओके, कारण याच्यामध्ये तुमचं ग्रॅज्युएशन आहे. ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशनच्या सब्जेक्टनुसार तुम्हाला प्राधान्यक्रम आलेले आहेत. या गोष्टी थोड्याशा लक्षात घ्या. त्यामुळे बरेचसे जण कन्फ्यूज होतात की मी देऊ की नको देऊ. काय की दिल्यानंतर तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये बाद होऊ नये ही एकमेवच प्रत्येका म्हणजे यामधून सांगण्याचा उद्देश तो एकमेव आहे की तुमचं सिलेक्शन थांबू नये कोणत्याही परिस्थितीत. एक वेळ सिलेक्शन नाही झालं तर चालेल, जेणेकरून तुम्हाला जे काही आहे विथ इंटरव्ह्यू आणि सेकंड राऊंडमध्ये तुम्हाला संधी मिळेल. आता दुसरी गोष्ट की मुलाखतीच्या ज्या जागा आहेत मित्रांनो त्याच्यामध्ये सध्या एकास तीन की एकास दहा या संदर्भामध्ये कोर्टामध्ये याचिका पेंडिंग आहे. त्यांची संस्था चालकांची मागणी आहे की एकास दहा याप्रमाणे इंटरव्ह्यूला द्या. सध्या तरी एकास तीन आहे, त्यानुसार चालायचं. जेव्हा पुढे गोष्टी बदलल्या जातील तुम्हाला त्या सांगितल्या जातील. आता सिल्लोड नगर परिषदेची जागा आहे, बरेचसे जण विचारत असतात की ती बघा मित्रांनो, सिल्लोड नगर परिषदेची जी जागा आहे ना, ज्या ज्या जागा आहेत त्या तर त्या विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये यायला पाहिजे होत्या, विना मुलाखतीमध्ये, परंतु त्या मुलाखतीच्या मुलाखतीमध्ये आलेल्या आहेत. तर आता त्यासाठी तुम्हाला मुलाखतीला सामोरे जावं लागणार आहे. ज्यांना ज्यांना सिल्लोड संभाजीनगरची सिल्लोड नगर परिषदेच्या जागा आलेल्या आहेत, ज्या आलेल्या आहेत त्या तशा आहेत. त्या संदर्भामध्ये थोडासा पाठपुरवठा करण्याचा प्रयत्न केलेला आहे काही अभियोग्यताधारकांनी की का आल्या, तर त्यांनी सांगितलं की तिथं तिथल्या लोकल प्रशासनाने ते जागा विथ इंटरव्ह्यूमध्ये त्याची मागणी केलेली होती. तर अशा प्रकारे त्या जागा विथ इंटरव्ह्यूमध्ये आलेल्या आहेत. आता ज्या ज्यांच्या पी सी एम सीच्या वगैरे अनएडेडच्या जागा आले आहेत, तर मी तुम्हाला सांगेल की ज्या ठिकाणी तुमचं सिले तुमचं विथ इंटरव्ह्यूमध्ये तुमचं सिलेक्शन होत असेल आणि विनाअनुदानित समजा शाळा असतील अनएडेड वाल्या समजा वीस टक्के चाळीस टक्के साठ टक्के, तर त्या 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 प्रकारे तुमचं पेमेंट तसं असेल. परंतु पी सी एम सीमध्ये एवढा प्रॉब्लेम येणार नाही अनएडेडसाठी, कारण पी सी एम सी एक समृद्ध महानगरपालिका आहे, तिथं डायरेक्ट पे स्केल चालू होतो. अदर ठिकाणी होऊ शकतो, तर अदर ठिकाणी जर तुम्हाला करायचं असेल तर ॲडेडवरच करा शक्यतो, अनएडेडवर करू नका. परंतु जर असं वाटत असेल की अनएडेड आहे, साठ टक्के आहे, ऐंशी टक्के आहे, तिथं ग्रँट आहे, तुमच्या परिचयातली असेल तर तुम्ही करू शकता. अगदी वीस टक्के असेल तर करू नये असं मला वाटतं. हे माझं पर्सनल मत आहे, असं नाही की असं करूच नाही आहे, कारण की पोर्टलद्वारे सिलेक्शन होते, वीस टक्क्याचं चाळीस टक्के साठ टक्केही होऊ शकतं. फ्रीमध्ये तुमचं सिलेक्शन होत असेल तर मग काय हरकत अजिबात नाही आहे. तर याच महत्त्वाच्या गोष्टी होत्या मित्रांनो.
मला असं वाटतं की बऱ्याच जण कन्फ्यूज आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये काही गोष्टी क्लिअर करण्याचा प्रयत्न केला, जसं रयतची, तर रयतची बदली मित्रांनो रयतच्या शाळेवर होते. मी थोडीफार चौकशी केली, परंतु नंतर नियम बदलू शकता, त्यामुळे मी तुम्हाला शंभर टक्के सांगू शकत नाही, कारण रयतमध्ये पण गोष्टी बदलत आहे. कारण रयत स्वतःला मुलाखतीमध्ये मुलाखतीसहमध्ये त्यांना जायचं होतं, त्यामुळे गोष्टी बदलू शकतात. रयतच्या शाळेवरच रयतची बदली होती, रयतची बदली झेडपीवर होत नाही, प्रायव्हेट शाळेची बदली झेडपीवर होणार नाही, झेडपीची बदली प्रायव्हेटवर होणार नाही. फक्त जर तुम्ही प्रायव्हेटवर असाल, तुमची पत्नी झेडपीला असेल, तुमची पत्नी प्रायव्हेटवर असेल, तुम्ही झेडपीला असाल, तर पती पत्नी एकत्रीकरणाच्या जी आरचा तुम्हाला फायदा होतो. तर अशा प्रकारच्या गोष्टी आहे. बरेचसे जण विचारतात, जे प्रश्न विचारतात त्या प्रश्नांची उत्तर देण्याचा मी इथं प्रयत्न करत असते. तर मित्रांनो, मला असं वाटतं मी काही गोष्टी ज्या तुमच्या मनामध्ये होत्या त्या सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केला आहे. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर पहिल्यांदा आले असेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.